नमस्कार, यस न्यूज महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. श्रीनगर(जम्मू काश्मीर) ते सांगली सायकल प्रवास कराडात दाखल. सांगली पोलीस दलातील अधिकारी यांची कामगिरी. कराड यशवंत नगरीच्या गौरवशाली परंपरेमध्ये आणखीन एक मानाचा तुरा कोळेवाडी तालुका कराडगावचे सुपुत्र दत्तात्रय कोळेकर, पोलीस निरीक्षक सांगली यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या टीमने श्रीनगर(जम्मू काश्मीर) ते सांगली हा तब्बल 2500 किलोमीटर सायकल प्रवास करत आज ही टीम कराडमध्ये प्रवेश करीत आहे. या टीमचे नेतृत्व करणारे कोळेवाडी गावचे सुपुत्र पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर व त्यांच्या संपूर्ण टीमचे कराडच्या यशवंत नगरी सहर्ष स्वागत होत आहे. या टीममध्ये असणारे त्यांचे सहकारी पोलीस निरीक्षक सुजय घाडगे, पोलीस निरीक्षक विजय कार्बेकर, पोलीस निरीक्षक मानसिंग डुबल व प्रशांत बुचडे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सांगली यांचे स्वीय सहाय्यक या सर्वांचे कराडच्या यशवंत नगरीमध्ये मनपूर्वक असं सहर्ष स्वागत करण्यात आलं. 16 दिवसांचा तब्बल 2500 किलोमीटरचा रोमांचकारी व गौरवास्पद प्रवास आज ते सांगली या ठिकाणी पूर्ण करत आहेत. कराड नगरीचे सुपुत्र म्हणून आम्हा सर्व कराडकरांना आपला अभिमान आहे. यस न्यूज महाराष्ट्रासाठी विजया माने, कराड तालुका न्यूज प्रतिनिधी.
दत्तात्रय कोळेकर साहेब, पोलीस निरीक्षक सांगली यांचा हा तब्बल 16 दिवसांचा प्रवास अगदी जम्मू काश्मीर श्रीनगर ते सांगली असा तब्बल 16 दिवसांचा प्रवास आणि जवळजवळ 2500 किलोमीटरचा सायकल प्रवास करून जम्मू काश्मीर ते सांगलीपर्यंतचा असणारा हा.
आज कराड या ठिकाणी आमचे बंधू पोलीस निरीक्षक श्री दत्तात्रय कोळेकर हे तब्बल 17 दिवसाच्या सायकल प्रवासानंतर आज या कराड नगरीमध्ये दाखल झाले. गेले 17 दिवस ते श्रीनगर या ठिकाणाहून मजल दर मजल करीत आज आपल्या या यशवंत नगरीमध्ये जे दाखल झाले, त्या दोन्ही सायकलस्वारांचं आणि त्यांच्याबरोबर असणारे जे पाठीमागून येणारे जे सगळे सायकलस्वार आहेत, या सर्वांचं या ठिकाणी मी संपूर्ण कराडवासियांच्या वतीनं आणि आमच्या सर्व कोळेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मी मनपूर्वक असे स्वागत करतो आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.